रामराम शेतकरी भावांनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुसेगाव येथील प्रगतशील शेतकरी केशवभाऊ कापसे यांच्या मिरची प्लॉटला व्हिजिटसाठी आलेलो आहोत. आता सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊ. रामराम भाऊ, तुमचा आमच्या दर्शकांना नाव आणि परिचय सांगा, मोबाईल क्रमांक सांगा.
राम राम. माझं नाव केशव दत्ता कापसे, राहणार पुसेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझा फोन नंबर आहे 9834064923.
बरं केशव भाऊ, तुम्ही या शेतावर आता ही जी mirchi lagvad केलेली आहे ही कोणती मिरची आहे तुमची?
सिमिनस कंपनीची आहे 0786.
सेमिनस कंपनीची. बरं, यापूर्वी ही मिरची तुमच्या कोणी दुसऱ्या कोणी नातेवाईकांनी वगैरे मित्रांनी लावलेली होती का?
हो, लावली होती.
बरं, मिरचीचे म्हणजे सेगमेंट कसा आहे हिचा, कोणती कलर आहे हिचा साधारणतः?
डार्क पिवळा आहे,
डार्क पिवळा कलर म्हणजे पोपटी कलरची, जसं 930 वगैरे त्या सेगमेंटमध्ये येते.
पोपटी कलर म्हणजे बरोबर.
समजा मार्केटमध्ये कसं आहे शेतकरी बांधवांनो, आपण ज्यावेळेस विक्री करण्यासाठी जो काही माल लावतोय समजा, त्याचा आपल्या मार्केटमध्ये मागणी कोणाच्या मालाची आहे त्यानुसार आपण व्हेरायटी निवडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बरं केशव भाऊ, तुम्ही या mirchi lagvad ही आता बेड प्रिपरेशन करून त्याच्यामध्ये बेसल डोस भरला, नंतर त्यामध्ये एक मल्चिंग पेपर चांगला अवथरून त्यामध्ये मिरचीची लागवड केलेली आहे. आणि किती हजार रोपाची लागवड आता तुम्ही केली याच्यात?
4000.
4000 रोपाची लागवड केलेली आहे. बरं केशव भाऊ, तुम्ही याला पहिली आळवणी किती दिवसाच्या नंतर केली?
8 दिवसानंतर.
mirchi lagvad केल्याच्या नंतर 8 दिवसांनी.
8 दिवसानंतर.
आळवणीमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट घेतले होते?
स्टार्टिंगला ह्युमिक आणि रोडमिल गोड घेतो.
ह्युमिक आणि रोडोमिल गोल्ड, म्हणजे 500 ग्राम ह्युमिक आणि रोडोमिल गोल्ड साधारणतः 250 ग्राम या पद्धतीनं ड्रीप फर्टिगेशनमधून त्यांनी पंपमध्ये ड्रिंचिंग केली होती.
250 ग्राम.
त्यांनी साधारणतः 5 ते 7 पंपामध्ये यांनी ड्रिंचिंग केली होती. नंतर केशवभाऊ, त्याच्यानंतर 8-10 दिवसाच्या नंतर एखादी आळवणी घेतली का तुम्ही?
हो, घेतली.
कोणते कोणते प्रोडक्ट घेतले होते त्याच्यामध्ये?
कोकोली, झुका आणि 20-20.
20-20. तर शेतकरी बंधूंनो, निश्चितच आज बघू शकताय, आज तुम्ही रिझल्ट पहा त्याचे, असे एकदम अप्रतिम आपल्याला रिझल्ट या ठिकाणी पाहायला भेटतात. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस मिरची साधारणतः 27 ते 28 दिवसाची होती, तर त्यावेळेस आपण या ठिकाणी एक कोकोली झुका आणि 20-20 असं कॉम्बिनेशनमध्ये एक ड्रीपमधून ड्रिंचिंग घेतली होती पंपाच्या सॉरी. आणि त्यामध्ये आज बघू शकता पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, पानावरची फुटवे, पानावरचा समजा तुमची एक प्रकारची चकाकी आणि पिकाची ब्रँचिंग डेव्हलपमेंट, एकदम सुंदर असे रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. तुम्हाला काय वाटते बरं, कोकुली आणि झुका हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर कसं काय पिकामध्ये काय बदल पडला तुम्हाला?
एक तर वाढ झाली, फुटवे आणि कलर तिन्ही मिळायला लागला.
हां हां, बरं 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 बरं. इतर शेतकऱ्यांनी हे कोकुली आणि झुका हे प्रोडक्ट कसं काय वापरायला पाहिजेत का नाही?
घ्या पाहिजे, वापरायला पाहिजे.
बरं, आता याच्यापूर्वी आता समजा आता बरेचसे शेतकरी आता कोकडा व्हायरस यामुळं परेशान आहेत. आता सध्या स्थितीला बघता शेतकरी बंधू, हा 100% व्हायरस फ्री प्लॉट आहे.
तर यामध्ये व्हायरस फ्री प्लॉट राहण्याचं जे कारण आहे की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जितकी आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचे न्यूट्रिशन पिकाला देऊ तितकं चांगल्यात चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकामध्ये एक प्रकारचं रोगांच्या प्रतिकार क्षमता चांगली निर्माण होईल आणि त्यामुळं आपल्या पिकामध्ये येणारे जे काही कर्लिंग लीफ सारखे व्हायरस आहेत त्या व्हायरसचा सुद्धा 50% अटॅक हे 100% कमी येणार आहे. त्याच्यामुळं आपलं रोप हे चांगल्या पद्धतीनं सदृढ होणार आहे, पीक चांगलं सदृढ मजबूत राहणार आहे. त्यामुळं रोगप्रतिकार क्षमता वाढल्यामुळं व्हायरस, त्याच्यानंतर येणारा जो काही जीवाणूजन्य बुरशीजन्य करपा आहे तो सुद्धा त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात येणार आहे. याच्यापूर्वी केशवभाऊ तुम्ही स्प्रे किती घेतले याला?
3 घेतले.
बरं, पहिला स्प्रे कुठला घेतला होता?
आलिका,
आलिकाचा स्प्रे घेतला होता. आलिकासोबत बुरशीनाशक कुठलं वापरलं होतं?
मेटलाजिन, मँकोजिन दोन्ही.
मेटलेक्झिल मॅनकोजेब वापरलं. बरं, आणि टॉनिकमध्ये काय वापर केला होता तुम्ही याच्यात?
सागरिका, तुम्ही त्या सागरिका
सागरिका, म्हणजे जे आपलं सागरिका टॉनिक आहे त्याचा 50 मिली, आलिका साधारणतः 15-16 मिली आणि 30 ग्राम या ठिकाणी साप पावडर, असं तिन्हीचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये पहिली स्प्रे आपण घेतली होती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा 8 दिवसांनी एक स्प्रे घेतला होता, त्याच्यामध्ये प्लेसिवा घेतला आहे, म्हणजे तिसऱ्या स्प्रेमध्ये प्लेसिवा घेतला आहे.
आता स्टार्टिंगला प्लेसिवा घेतलेलं आहे. प्लेसिवा तिसऱ्या प्लेसिवा
आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एखादा बायोचं प्रोडक्ट घेतलं होतं, कोणतं?
बायोचं घेतलेलं आहे.
बायो R 303 वगैरे होतं का?
बायोवर 303 घेतलं होतं. हो, तेच तेच बायोवर 303.
बरं, अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो योग्य व्यवस्थापन आणि योग्य मॅनेजमेंट करून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये योग्य ड्रीप फर्टिगेशनचं व्यवस्थापन जर केलं तर साहजिकच आहे आपला फवारणीचा सुद्धा खर्च कमी होईल. आणि क्रॉप प्लॅनिंग करत असताना नेहमी आपल्या पिकाचं ऑब्झर्वेशन करून त्यानुसार योग्य पद्धतीचा जर मॅनेजमेंट केलं आपण, जे मॅनेजमेंटमध्ये आपण फवारणीचं मॅनेजमेंट असू शकते, ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून खताचं मॅनेजमेंट असू शकते, या सर्व बाबींचा जर योग्य पद्धतीनं वापर केला तर उत्पादन खर्च हा 100% कमी होऊन त्या ठिकाणी उत्पादन वाढण्याच्या अनुषंगानं निश्चितच आपल्याला मदत भेटू शकते. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या पिकामध्ये योग्य पद्धतीचं मॅनेजमेंट करून उत्पन्न निश्चितच वाढू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आज युवक बघू शकता आपण की कुठंतरी शिक्षण घेतल्याच्या नंतर त्यांना करिअरच्या संध्या ज्या आहेत ते ती नेहमी नोकरीकडे शोधत असताना पुसेगाव येथील एका ध्येयवेड्या तरुणानं आपल्या शेतावर एक 20 ते 25 गुंठे क्षेत्रामध्ये साधारणतः आपल्या 3000 रोपांची लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आज अशा पद्धतीचं एक चांगल्या पद्धतीचं पीक या ठिकाणी उभारलेलं आहे. खरोखरच आपण शेतीला सुद्धा करिअरमधून बघू शकतो, पण त्यासाठी आपल्याकडे असलेल्या ज्ञानाचा वापर, आपल्याकडे असलेल्या सगळ्या गोष्टी पण आपण त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, असेच आपण नवनवीन प्रयोग करून आपल्या शेतीमध्ये योग्य पद्धतीचं व्यवस्थापन करून अधिकाधिक उत्पादन मिळवू शकतो. तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळं अशा नवनवीन माहिती तंत्रज्ञानाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय जवान, जय किसान, धन्यवाद.